शाळेची सहल नाव ऐकताच मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि शिक्षकांच्या डोळ्यासमोरची धावपळ, दोन्ही गोष्टी एकदम आठवतात, नाही का? पण हीच सहल अधिक सुरक्षित, सोपी आणि सगळ्यांसाठी फायदेशीर कशी करता येईल? चला, आजच्या या विशेष भागात आपण महाराष्ट्र शासनाच्या नवीन नियमानुसार शालेय सहलीची संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात आधी सुरुवात करूया त्या नवीन घोषणा आणि फायद्यांपासून, ज्यामुळे शालेय सहलींचं चित्रच बदलून जाणार आहे. ही आहे ती सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आता विद्यार्थ्यांना ST बसचा प्रवासात तब्बल म्हणजे पूर्ण 50% सवलत मिळणार आहे. आणि एवढंच नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्याला 10 लाख रुपयांचं अपघात विमा संरक्षणही दिलं जाणार आहे. शिवाय शाळांना आता नवीन बसेस उपलब्ध होतील आणि STचे आगार प्रमुख स्वतः शाळांशी संपर्क साधणार आहेत. म्हणजे नियोजनाचा त्रास खूपच कमी होणार आहे. आता ह्या सगळ्या फायद्यांमागे शासनाचा नेमका उद्देश काय आहे हे समजून घेऊ. 2017च्या शासन निर्णयानुसार सहलीचा मुख्य हेतू केवळ फिरणं किंवा मजामस्ती नाही आहे, तर विद्यार्थ्यांना ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक गोष्टी प्रत्यक्ष दाखवून त्यांचं ज्ञान वाढवणं हा आहे. म्हणजे पुस्तकात ज्या गोष्टी आपण वाचतो, त्या जेव्हा विद्यार्थी स्वतःच्या डोळ्यांनी पाहतात, तेव्हा ते शिक्षण खरंच जिवंत होतं आणि आयुष्यभरासाठी लक्षात राहतं. सहलीचे फायदे तर जबरदस्त आहेत, पण त्यासाठी प्रशासकीय परवानगी मिळवणं खूप गरजेचं आहे. ही प्रक्रिया अनेकांना थोडी किचकट वाटू शकते, पण खरं तर ती खूप सोपी आहे. आपण ती टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. परवानगी मिळवण्यासाठी मुख्यत्वे चार टप्पे आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे शाळेच्या व्यवस्थापन समितीचा ठराव आणि सहलीचं अगदी व्यवस्थित नियोजन. त्यानंतर मुख्याध्यापकांना गट शिक्षणाधिकाऱ्यांकडे एक रीतसर अर्ज करावा लागतो. तिसरा टप्पा आहे सहलीच्या संपूर्ण जबाबदारीचं एक हमीपत्र देणं आणि मग चौथा आणि शेवटचा टप्पा म्हणजे गट शिक्षणाधिकाऱ्यांकडून अंतिम मंजुरी मिळवणं. बरं, एकदा सहलीचं सगळं नियोजन पक्कं झालं की मुख्याध्यापकांना गटशिक्षणाधिकारी कार्यालयात एका ठरलेल्या नमुन्यात अर्ज सादर करावा लागतो. परवानगी मिळवण्याच्या प्रक्रियेतला हा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा कागद आहे असं म्हणायला हरकत नाही. ह्या अर्जासोबत काही महत्त्वाची कागदपत्रं जोडावीच लागतात. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीने सहलीला मंजुरी दिल्याचा ठराव, सहलीला येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची नावासकट पूर्ण यादी, प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकाचं संमतीपत्र आणि हो, विद्यार्थ्यांसोबत कोणते शिक्षक जाणार आहेत त्यांचीही यादी द्यावी लागते. अर्जासोबतच एक हमीपत्र द्यावं लागतं. आता हमीपत्र म्हणजे काय, तर हे मुख्याध्यापकांनी दिलेलं एक लेखी वचन असतं, ज्यात ते सहलीची संपूर्ण जबाबदारी स्वतः घेत असल्याचं मान्य करतात. यात शासनाने ठरवून दिलेल्या सगळ्या नियमांचं आणि अटींचं पालन केलं जाईल अशी खात्री दिलेली असते. सुरक्षेच्या दृष्टीनं हा एक खूप महत्त्वाचा दस्तऐवज आहे.
आता प्रशासकीय गोष्टी झाल्या, पण कोणत्याही सहलीमध्ये पालकांची भूमिका खूप महत्वाची असते. चला आता पालकांच्या जबाबदाऱ्या आणि त्यांनी काय तयारी करायला हवी यावर थोडं बोलूया. अनेकदा पालकांच्या मनात प्रश्न येतो की आपली नेमकी जबाबदारी काय आणि शाळेला सहकार्य करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संमतीपत्रावर सही करणं. मुलांसोबत पहिल्या दिवसाचा डबा आवर्जून द्यावा. त्यांना वेळेवर शाळेत आणून सोडावं आणि सहल परत आल्यावर वेळेवर घरी घेऊन जावं. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना म्हणजे मुलांजवळ मोबाईल, दागिने किंवा अशा महागड्या वस्तू देऊ नयेत. आणि हो, त्यांना शाळेत एकटं सोडून जाऊ नये. ह्या सगळ्या प्रक्रियेत पालकांचं संमतीपत्र हा खरंच सगळ्यात महत्त्वाचा दस्तऐवज आहे. या पत्राशिवाय कोणत्याही विद्यार्थ्याला सहलीला घेऊन जाता येत नाही. हे पत्र म्हणजे एक प्रकारे पालकांनी शाळेवर दाखवलेला विश्वास आणि दिलेली लेखी परवानगीच असते. चला, परवानगी मिळाली, पालकांची तयारी झाली. आता पुढचा टप्पा येतो तो म्हणजे प्रवासाचं नियोजन. आणि इथेच त्या नवीन घोषणा आणि सवलती खऱ्या अर्थाने उपयोगी पडतात. विद्यार्थ्यांना ST बसच्या तिकीट दरात चक्क 50% सवलत मिळते. विचार करा, यामुळे सहलीचा खर्च कितीतरी कमी होतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्यात सहभागी होता येतो. आणि दुसरी सगळ्यात जास्त दिलासा देणारी गोष्ट म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणारं 10 लाख रुपयांचं विमा संरक्षण. यामुळे प्रवासादरम्यान काही बरं वाईट होण्याची चिंता दूर होते आणि पालक व शिक्षक दोघेही अगदी निश्चिंत राहू शकतात. आता प्रश्न येतो की ही सवलत मिळवायची कशी? तर याची प्रक्रिया खूप सोपी आहे. ह्यासाठी ST महामंडळाच्या आगारात एक विशिष्ट नमुन्यातला अर्ज भरावा लागतो, जो शाळेच्या वतीने मुख्याध्यापक भरतात. ह्या अर्जामध्ये शाळेचा नोंदणी क्रमांक, एकूण किती विद्यार्थी आणि शिक्षक जाणार आहेत त्यांची संख्या, विद्यार्थ्यांची वयोगटानुसार विभागणी म्हणजे 12 वर्षांपेक्षा लहान किती आणि 12 वर्षांपेक्षा मोठे किती, आणि सहलीचा संपूर्ण मार्ग व अंदाजे किती किलोमीटरचा प्रवास आहे ही सगळी माहिती द्यावी लागते. सहलीच्या नियोजनातला शेवटचा पण सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सुरक्षितता. याबद्दल शासन आणि शाळा दोघेही खूप गंभीर आहेत. चला तर मग पाहूया सुरक्षिततेचे नियम काय आहेत आणि जबाबदारी नेमकी कोणाची आहे. इथे जबाबदारीची विभागणी अगदी स्पष्ट आहे. मुख्याध्यापकांची जबाबदारी संपूर्ण नियोजन करणं आणि सहल प्रमुखाच्या सतत संपर्कात राहणं ही आहे. तर जे शिक्षक सोबत जातात त्यांच्यावर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची थेट जबाबदारी असते. सहल संपल्यावर प्रत्येक मुलाला त्याच्या पालकांच्या ताब्यात सुखरूप देईपर्यंत ही जबाबदारी शिक्षकांचीच असते.
सुरक्षेसाठी काही नियम तर अगदी अनिवार्य आहेत, जसं की प्रवासासाठी फक्त शासकीय वाहनांचाच वापर करायचा. मुलींसोबत महिला शिक्षका असणं बंधनकारक आहे. प्रवासाला निघताना आणि परत आल्यावर विद्यार्थ्यांची हजेरी घ्यावी. रात्रीच्या मुक्कामाची जागा पूर्णपणे सुरक्षित असावी आणि सहलीचा जमा खर्च पालकांना आणि शिक्षण कार्यालयाला सादर करावा. या सगळ्या माहितीनंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की जर योग्य नियोजन आणि नियमांचं पालन केलं तर शालेय सहल हा एक अत्यंत सुरक्षित आणि समृद्ध करणारा अनुभव ठरू शकतो. कारण शेवटी शैक्षणिक सहल म्हणजे फक्त फिरणं नाही, तर ते एक जिवंत शिक्षण आहे, जे विद्यार्थ्यांना आयुष्यभर टिकणाऱ्या आठवणी आणि अनमोल ज्ञान देऊन जातं.